मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये तर मार्गशीर्ष महिन्याला खूप महत्त्व आहे. ज्याप्रमाणे श्रावण महिना भगवान शंकराला समर्पित केला जातो, त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यात लक्ष्मीची पूजा केली जाते. या महिन्याच्या प्रत्येक गुरुवारी देवी लक्ष्मीचं व्रत केलं जातं, विशेष पूजा देखील केली जाते. मार्गशीर्ष महिना लवकरच सुरू होईल. भगवान विष्णूंची पूजा गुरुवारी केली जाते, परंतु मार्गशीर्ष महिन्यात माता लक्ष्मीची पूजा गुरुवारी मोठ्या थाटामाटात केली जाते. त्यानंतर श्री महालक्ष्मीची अनेक नावं आहेत, अनेक रूपं आहेत. पार्वती, सिंधुकन्या, महालक्ष्मी, लक्ष्मी, राजलक्ष्मी, गृहलक्ष्मी, सावित्री, राधिका, रासेश्वरी, चंद्रा, गिरिजा, पद्मा, मालती, सुशीला अशा विविध नावांनी श्री महालक्ष्मी ओळखली जाते. असे म्हणतात की जो कोणी या महिन्यात उपवास करून माता लक्ष्मीची शास्त्रोक्त पूजा करतो त्याच्यावर माता लक्ष्मीची कृपा होते आणि त्याचे भांडार संपत्ती आणि धान्यांनी भरलेले असते. अनेक राज्यात मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी स्त्रिया लक्ष्मी विष्णूची उपासना करून व्रत आणि दिवे दान करतात. यामध्ये शंखपूजेला विशेष महत्त्व आहे. अनेक ठिकाणी विवाहित महिला बुधवारी रात्री घरांची साफसफाई करून रांगोळी काढून माता लक्ष्मीच्या आगमनाची वाट पाहत असतात. गुरुवारी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर सूर्योदयापूर्वी आवळा फळ, पंचमेवा, शिरा प्रसाद म्हणून अर्पण केला जातो आणि यानंतर शास्त्रानुसार माता लक्ष्मीची पूजा करून दिवेदान केले जातात. यानंतर संध्याकाळी विसर्जनानंतर उपवास सोडला जातो. अशा प्रकारे केली जाते लक्ष्मीची पूजा. सर्वप्रथम पहाटे लवकर अंघोळ करावी, स्वच्छ वस्त्र परिधान करावं. लक्ष्मी व्रत करताना पारंपरिक नऊवारी आवर्जून नेसावी. लक्ष्मीपूजनात नऊवारी सुती साडीला महत्त्व आहे व हे व्रत करावं. घराच्या अंगणात आणि पूजेच्या ठिकाणी तांदळाच्या पिठाच्या द्रावणाने रांगोळी काढावी. त्यामध्ये माता लक्ष्मीचे चरण अवश्य काढावे. यानंतर माता लक्ष्मीचं आसन सजवा. माता लक्ष्मीचं आसन किंवा सिंहासन सजवण्यासाठी आंब्याचं पान, करवंदाचं पान आणि भाताच्या पारंब्या वापरा. यानंतर कलश स्थापित करा. सर्वप्रथम कलश आणि श्री गणेशाची पूजा करा आणि यानंतर लक्ष्मीची पूजा करा. माता लक्ष्मीला वेगवेगळे पदार्थ अर्पण करा. असे मानले जाते की मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी वेगवेगळे पदार्थ अर्पण केल्याने देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. संध्याकाळी पुन्हा माता लक्ष्मीची पूजा करा आणि दिवा लावा. घराबाहेर आणि अंगणातही दिवा ठेवा. पूजेनंतर घरातील आणि आसपासच्या सुना आणि घरातील मुलींना प्रसाद खाऊ घाला. त्याचप्रमाणे मार्गशीर्षाच्या प्रत्येक गुरुवारी शास्त्रानुसार माता लक्ष्मीची पूजा आणि व्रत करावं. कृपया जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करा, त्यामुळं ही माहिती जास्त भक्तांपर्यंत पोहोचेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.